नमस्कार. संत तुकाराम महाराजांचा अभंग शतक करायचं आपण ठरवलंय. आजचा तिसरा दिवस आहे आणि संत तुकाराम महाराजांचा तिसरा अभंग मी घेतोय. तिसरा अभंग असा आहे की देवाची पूजा हे भूताचे पाळन, मत्सर तो शीन बहुतांचा, रुसावे फुगावे आपुलियावरी, उरला तो हरी सकळही, तुका म्हणे संतपण याची नावे, जरी होय जीव सकळांचा. याचा सरळ अर्थ असा आहे, म्हणजे आता हा अर्थ सांगण्यापूर्वी मला जे एक आठवलं म्हणून मी तुम्हाला सहज सांगतो. चुकून कदाचित आज जर संत तुकाराम महाराज असते तर मला सांगा, तुकाराम महाराज किती मोठे रील स्टार असते सांगा. म्हणजे येणाऱ्या काळा-, काळात मी सगळ्यांचा हिशोब दाखवणार, अपनी गली में कुत्ता भी शेर बन जाता है, असल्या फालतू रील नाही. तुकाराम महाराज खरं खरं मोटिवेशन तुम्हाला आम्हाला देत आहेत. फॉरेनमधलं, विदेशमधलं जे मोटिवेशन युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आम्ही बघतोय, पेन किलरच्या इंजेक्शन सारखं टोचून घेतोय आणि दोन तासात त्या वेदना सगळ्या निघून गेल्यानंतर परत तेवढ्याच तीव्रतेने आपल्या वेदना उफाळून येतात. किती भयानक आहे. पण संत तुकाराम महाराजांचा तिसऱ्या दिवशी तिसरा अभंग जो आपण घेतलाय तो इतकं जबरदस्त मोटिवेशन निर्माण करतो. मी फक्त तुमच्या मनामध्ये पूजाभाव, भक्तिभाव निर्माण व्हावा आणि तुम्ही मग देवाच्या रोज त्या दारात जाऊन बसावं याच्यासाठी नाही करत आहे. दुबळेपणाचं याच्यामध्ये काहीच नाही. तुकाराम महाराज या अभंगात असं सांगतायत की देवाची पूजा हे भूताचे पाळन, मत्सर तो शीन बहुतांचा. याचा अर्थ असा, प्राणीमात्रांवर दया करा, रंजलेल्या गांजलेल्या माणसांची सेवा करा, त्याच्यामध्ये खरा आनंद आहे. खरा खुरा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल, खरं खुरं समाधान जर तुम्हाला घ्यायचं असेल तर अशा माणसांमध्ये, प्राणीमात्रांमध्ये गेल्यानंतर, त्यांची सेवा केल्यानंतर तुम्हाला आनंद मिळू शकतो. पुढचं वाक्य त्यांचं असं आहे की मत्सर तो शीन बहुतांचा, म्हणजे जर तुम्ही दुसऱ्याचा मत्सर करत असाल, हे घेण्यासारखं आहे, जर मत्सर करत असाल, द्वेष करत असाल, आपल्या द्व-, क्षेत्रामध्ये असलेल्या एखाद्या स्पर्धकाबरोबर तुम्ही ईर्ष्या करत असाल तर त्यातनं फक्त शीनच म्हणजे दुःखच तुमच्या वाट्याला येणार आहे, आनंद नाही वाट्याला येणार, सुख नाही तुमच्या वाट्याला येणार. हे तुकाराम महाराज आम्हाला सांगतायत. आनंद कशात आहे तर त्या भूतमात्रांवर दया करण्यात. दुसऱ्यांवर एकदा प्रेम करून बघावं, प्रेम करून बघा. आपण स्वतःवर करत नाही तो भाग वेगळा, कधीच करत नाही. दुसऱ्यांवर कधीतरी प्रेम करा आणि मग त्याच्यामध्ये आनंद आहे. पुढची ओळ त्याच्यामध्ये अशी आहे की रुसावे फुगावे आपुलियावरी. रुसावे फुगावे आपुलियावरी याचा अर्थ काय आहे तर रुसायचं आणि फुगायचं दुसऱ्यावरती नाही. आपल्याला लई सवय कशाची माहिती आहे का, दुसऱ्यावर रुसायची. यानं असं केलं म्हणून असं झालं, त्यानं तसं केलं म्हणून असं झालं, तक्रारी सातत्यानं करायच्या. मग रुसावे फुगावे आपुल्यावरी उरला तो हरी सकळ ही, याचा अर्थ असा आहे की रुसायचं असेल, फुगायचं असेल तर आपल्यावर फुगायचं, आपल्या स्वतःवर रुसायचं, आपल्यावर तक्रार करायची, आपल्यातले दोष दूर करायचे, आपल्यातल्या चुका काढून टाकायच्या, आपल्या स्वतःच्या विरोधात बंड करायचा आणि रोज एक स्वतः मधला नवीन माणूस निर्माण करायचा. मी मला हरवून मला जिंकायचं आहे, माझ्यातले दोष हरवून मला जिंकायचं आहे, रोज स्वतःमध्ये मला इम्प्रुव्हमेंट करायची आहे. हे, हे आम्हाला तुकाराम महाराज त्या काळात सांगतायत.
की रुसावे फुगावे आपुल्यावरी उरला तो हरी सकळी. म्हणजे आपण आपल्या विरोधात रुसलो आणि आपल्यातल्या चुका शोधून काढल्या आणि त्या दुरुस्त केल्या की जे उरतंय ना आजूबाजूला, जेवढं काही उरलंय जगात तो फक्त ईश्वर आहे, तोच ईश्वर आहे. हे तुकाराम महाराज आम्हाला सांगतात. शेवटची ओळ फार महत्वाची आहे. तुका म्हणे संतपण याची नावे. तुका म्हणे संतपण याची नावे म्हणजे संत यालाच म्हणायचं. तुम्हाला जर संत म्हणून जर मिरवायचं असेल, म्हणजे संत म्हणजे आताच्या काळात तुम्ही फार सज्जन आहे, मी चांगला आहे, मी माझ्याकडे नैतिकता आहे, अमुक आहे तमुक आहे, असं जर मिरवायचं असेल तर निश्चितपणानं तुका म्हणे संतपण याची नावे जरी होय जीव सकळांचा, म्हणजे तुम्ही सगळ्यांचा एकदा जीव झाला, सगळ्यांमध्ये तुम्हाला स्वतःला जर बघायला लागला तर त्या ठिकाणी तुम्हाला ईश्वर बघायला मिळेल आणि मग तो तुम्ही संतपदाच्या पात्रतेला उतरू शकाल, तुकाराम महाराज सांगतायत. म्हणजे यातनं शिकण्यासारखे एवढं आहे. तुम्ही आता बघितलं असेल की दुसऱ्याच बरोबर ईर्ष्या केली की कधीच आयुष्यात पुढे जाणार नाही. ते मला तसलं आता पटायचं सुद्धा बंद झाले. हो, काय अभंग, ताकद कसली आहे राव. ते असलं की success is the best revenge, म्हणजे बदला कोणाचा घ्यायचा असेल तर सगळ्यात मोठा बदला म्हणजे सक्सेस व्हा, यशस्वी व्हा, मग तो बदला झाला. आणि त्याला त्याचा बदला घ्यायला मग आपण यशस्वी व्हायची काय गरज आहे? मला यशस्वी व्हायचं आहे म्हणून आपण यशस्वी झालो पाहिजे. माझं स्वप्न आहे म्हणून मला ते पूर्ण करायचं आहे का त्याची जिरवायला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे? हा, रुसावे फुगावे आपल्यावर म्हणजे आपल्या विरोधात रुसा, आपल्या ते दोष काढून टाका आणि जे आपल्याला मिळवायचं ते मिळवा, हे तुकाराम महाराज सांगतायत. आणि मग आजूबाजूच्या लोकांवर, प्राणीमात्रांवर जेवढं म्हणून शक्य आहे तेवढं प्रेम करा. किती घेण्यासारखं आहे मला सांगा. त्यामुळे ईर्ष्या, द्वेष या सगळ्या भानगडीतनं आपण कुठेतरी बाहेर पडूया, स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करूया. द्वेष करायला सुद्धा वेळ मिळणार नाही, खरं सांगतो, द्वेष करायला सुद्धा वेळ मिळणार नाही. तिसऱ्या दिवशीचा तिसरा संत तुकाराम महाराजांचा अभंग कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. आपलं मत मला कमेंट थ्रू या माध्यमातून कळवायला अजिबात विसरू नका. Vikrant Patil Speaker हा माझा ऑफिशियल युट्यूब चॅनल आहे. सगळे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पुढचे सगळे संत तुकाराम महाराजांचे अभंग पाहण्यासाठी ऐतिहासिक अनुषंगाने चालू घडामोडींवर असेल, राजकीय असेल, माझा स्वतःचा व्ह्यू मी या माध्यमातून मांडतोय. माझी व्याख्यानही मधल्या काळात येतील याच्यावरती, तर त्यालाही पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल युट्यूब चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा. धन्यवाद.